अंमली पदार्थ विक्री प्रकरणामध्ये आता एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे, ज्यामध्ये अंमली पदार्थाची विक्री करताना सांगवी पोलिसांच्या जाळ्यात अडकलेला संशयित आरोपी नमामी शंकर झा यांच्या हॉटेलवर आता Pimpri Chinchwad पोलिसांनी छापा टाकलाय. देहरोड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मामुर्डी गावालगत ग्लॅमर्स चोवीस नावाचे हॉटेल नमामी शंकर झा हा चालवत होता. तसेच त्यानंतर ही माहिती निगडी पोलिसांना मिळाली आणि त्यांनी सदर ठिकाणी छापा टाकत अवैध पद्धतीने विकली जाणारी देशी विदेशी दारू तसेच वेगवेगळे हुक्का फ्लेवर्स, हुक्का स्पॉट सह तीन जणांना ताब्यात घेतले. या गुन्ह्याविषयी आमचे प्रतिनिधी समीर शेख यांनी घटनास्थळचा घेतलेला हा आढावा.
दोन दिवसांपूर्वी Pimpri Chinchwad शहर पोलिसांनी नमामी शंकर झा या व्यक्तीला ताब्यात घेत त्याच्याकडे असलेले दोन किलो मॅफेड्रॉन ड्रग्ज जे आहे ते जप्त केले होते. त्याचा तपास पुढे सुरू असतानाच निगडी पोलीस ठाण्यातील एक पोलीस अधिकाऱ्याचे नाव समोर आले होते. विकास शेळके नावाचा हा व्यक्ती होता, हा अधिकारी होता. त्याला देखील आता पोलिसांनी जे आहे बेड्या ठोकल्या आहेत. एकूण पंचेचाळीस किलो मॅफेड्रॉन ड्रग्स म्हणजेच एम डी पोलिसांनी आतापर्यंत या संपूर्ण तपासामध्ये जप्त केले आहे. आता याच प्रकरणामध्ये एक महत्त्वाची आणि मोठी बातमी समोर आली आहे. आपण पाहू शकता माझ्या पाठीमागे जे ग्लॅमर्स ट्वेंटी फोर नावाचं हॉटेल आहे जे मामुर्डी परिसरामध्ये आहे, या ग्लॅमर्स ट्वेंटी फोर हॉटेलवरती देखील पोलिसांनी जी आहे कारवाई केली आहे. या गुन्ह्यातील जो आरोपी आहे नमामी शंकर झा या व्यक्तीचा या हॉटेलमध्ये सहभाग आहे अशी माहिती पोलिसांना मिळाली होती आणि त्यानंतर पोलिसांनी सदर ठिकाणी छापा टाकला. त्यावेळेला या हॉटेलमधून तीन लोकांना पोलिसांनी ताब्यात घेतले. त्यांच्या विरोधात देखील जे आहे पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे. देहूरोड पोलीस स्टेशन जे आहे, देहूरोड पोलिसांच्या मार्फत जे आहे ते तपास सुरू आहे. रवी कुमार दास, दीपक पन्हाळकर, मनोज चौधरी अशी या गुन्ह्यात अटक करण्यात आलेल्या जे आहेत लोकांची नावे आहेत. हे जे लोक आहेत हे या ग्लॅमर्स ट्वेंटी फोर्स नावाच्या हॉटेलमध्ये जे आहे त्यावेळेला हजर होते, ज्या वेळेला पोलिसांनी म्हणजे निगडी पोलिसांनी या ठिकाणी छापा टाकला. खरं म्हटलं तर ही जी हद्द आहे ही देहूरोड पोलिसांची हद्द आहे, पण नमामी शंकर झा याचा असलेला सहभाग लक्षात घेता निगडी पोलिसांनी प्रथमतः या ठिकाणी कारवाई करत सदरच्या ठिकाणावरून या तिघांना ताब्यात घेत अवैध पद्धतीने विकली जाणारी म्हणजे विना परवाना विकली जाणारी दारू, त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे हुक्का फ्लेवर्स, हुक्का पॉट असा एकूण तीस हजार रुपयांचा मुद्देमाल देखील या ठिकाणी पोलिसांनी या हॉटेलमधून जे आहे जप्त केला आहे. आपण पाहू शकता, हाकेच्या अंतरावरतीच असलेल्या Pimpri Chinchwad शहरातील एका नामांकित कॉलेजमध्ये शिकणारे जे विद्यार्थी आहेत ते विद्यार्थी या ठिकाणी या संपूर्ण गोष्टींचं सेवन करण्यासाठी, दारू पिण्यासाठी, हुक्का जे आहे ते ओढण्यासाठी या ठिकाणी येत होते आणि त्याच्यानंतर अवैध पद्धतीने चालणाऱ्या आणि नमामी शंकर झा या व्यक्तीचा सहभाग असलेल्या या ग्लॅमर्स ट्वेंटी फोर हॉटेलवर पोलिसांनी कारवाई केली आहे. निगडी पोलिसांनी कारवाई केली आहे. आता हा गुन्हा जो आहे देहूरोड पोलिसांकडे वर्ग करण्यात आला आहे आणि आता पुढचा जो तपास आहे याचा हे देहूरोड पोलीस करतायत. यानंतर संबंधित अंमली पदार्थ विक्रीच्या या काळ्या धंद्यामध्ये कोण कोण सहभागी आहे याचा तपास देखील पुढे आता Pimpri Chinchwad पोलीस करणार आहेत.
अंमली पदार्थ विक्री प्रकरणातील आरोपी नमामी शंकर झा याच्या ग्लॅमर चोवीस या हॉटेलवर निगडी पोलिसांनी टाकलेल्या छाप्यात सहाय्यक पोलीस आयुक्त सतीश माने यांनी आपला आवाजशी बोलताना सांगितले.
हे अ, नमामी झा जो आरोपी अटक आहे एन डी पी एस गुन्ह्यामध्ये, त्याचं ग्लॅमर ट्वेंटी फोर म्हणून हॉटेल आहे मामुर्डी परिसरामध्ये, देहूरोड पोलीस स्टेशन अंतर्गत. अ, दिनांक एक तीन रोजी निगडी पोलीस स्टेशनला वरिष्ठांकडून आदेश मिळाल्यानंतर त्या ठिकाणी अ, अवैधरित्या दारूसाठा आहे आणि दारू विक्री होती अशी माहिती मिळाल्यानंतर देहूरोड पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी केस दाखल केलेली आहे. रेड करून त्या ठिकाणी साधारणपणे तीस हजारची बेकायदेशीर अ, विदेशी दारू, बियर आणि हुक्क्याचं साहित्य मिळालेलं आहे. त्या त्याकामी अ, तीन आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे, अटक केलेली आहे आणि एक अ, पाहिजे आरोपी म्हणून अ, दाखवण्यात आलेला आहे.
समीर शेख, आपला आवाज, Pimpri Chinchwad.